आपला साक्री तालुका सहकार, कृषी, शिक्षण, समाजकारण, राजकारण अशा प्रत्येक आघाडीवर परिपूर्ण असणारा तालुका, विकासाची प्रत्येक क्षमता असणारा साक्री तालुका गेले काही वर्ष मात्र विकासाच्या प्रवाहापासून दूर जात होता. गेल्या वीस वर्षात विकासापासून कोसो दूर लोटला गेला होता. रस्ते, पाणी, आरोग्याच्या सेवा, शेतकऱ्यांच्या समस्या उभ्या झाल्या होत्या. अशात साडेचार वर्षांपूर्वी या मतदारसंघात मायबाप जनतेने आपला विकास करायचा असेल तर खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करण्याची क्षमता असणाऱ्या नेतृत्वाला संधी दिलीच पाहिजे हा ठाम निश्चय केला. सन दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत महापरिवर्तन घडलं. एका सक्षम, कार्यशील आणि विकासाची जाण असलेल्या व्यक्तिमत्वाला अर्थात आपल्या मंजुळाताई गावित यांना मतदानरूपी आशीर्वाद देऊन आमदारकी बहाल करून परिवर्तनाची नांदी ठरवली. जनतेने दाखवलेल्या विश्वासाला सार्थ ठरवीत मंजुळाताई गावित यांनी गत वीस वर्षांचा अनुशेष भरून काढत मतदारसंघात विकास कामांचा झंझावात सुरू केला. अडचणी लाख होत्या. कोरोना काळात अनेक गोष्टी थांबल्या होत्या. निधी मिळत नव्हता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तर कसलाही ताळमेळ नव्हता. कुणाचंही ऐकून घेतलं जात नव्हतं. शेवटी जून दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यात सत्ता बदल झाला. या सत्ता बदलाने मंजुळाताईंच्या कार्यक्षम कारभाराला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं मोठं पाठबळ मिळालं. मधल्या काळात शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित साहेब यांना दुर्धर आजाराने गाठलं, तरी देखील ताईंनी साक्री तालुका हेच आपलं कुटुंब मानून मतदारसंघाला वेळ दिला. सातत्याने मुंबईचे दौरे करून मतदारसंघासाठी निधी खेचून आणला. कुटुंब की तालुका यात ताईंनी पहिलं प्राधान्य हे नेहमीच तालुक्याला दिलं आहे. कोरोना असो की डॉक्टर तुळशीराम गावित यांचा आजारपण, यामध्ये हे कायम दिसून आलं आहे. मंजुळाताईंच्या अंगी असलेली जिद्द, धैर्य, चिकाटी, आत्मविश्वास याची दखल घेऊन मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रभाऊ फडणवीस व माननीय नामदार अजितदादा पवार यांनी मंजुळाताईंना मोठा विकास निधी उपलब्ध करून दिला आणि कामे पूर्ण झाली. काही प्रगतीपथावर आहेत. मिळालेल्या विकास निधीमधून ताईंनी मतदारसंघातील प्रत्येक गाव, खेडे, वाडेपाडे, सर्व समाज घटक यांचा विकास झाला पाहिजे यासाठी अनेक विकास कामे करण्यास सुरुवात केली. यामध्ये प्रामुख्याने जनतेच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेले भाडणे येथील उपजिल्हा रुग्णालय, जैताने येथील ग्रामीण रुग्णालयाची सुसज्ज अशी इमारत व अत्यावश्यक सर्व उपचार यंत्रणा उभारून जनतेसाठी खुली केली. मतदारसंघातील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी पांझरा, बुराई नदीवर केटीवेअर व साठवण बंधारे बांधण्यात आले. त्यामुळे शेजारील गावातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या मिटली. तसेच शेतीसाठी सुद्धा मुबलक पाणी उपलब्ध होऊन शेतकऱ्यांचे आर्थिक जीवनमान उंचावण्यास मदत झाली. तसेच बसरावळ, खैरखुंटे, वेहेरगाव येथे मोठे साठवण बंधारे मंजूर करण्यात आले असून त्या कामांना सुरुवात करण्यात आली आहे. मतदारसंघात रस्त्याअभावी अनेक गावांचा मुख्य बाजारपेठेशी संपर्क कमी होता, तर रस्ते नसल्याने व खराब झाल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. ही बाब हेरून ताईंनी मतदारसंघातील अनेक रस्त्यांच्या डांबरीकरण, काँक्रिटीकरण, रुंदीकरणाची कामं केली, तर काही रस्त्यांची नव्याने कामे करण्यात आली. यामध्ये पिंपळनेर ते दिघावे ते प्रतापपूर, छाईल ते म्हसदी, कासरे ते साक्री पूर्ण परिसरातील माळमाथा, जैताने, निजामपूर, ब्राह्मणवेळ, नवापाडा, पिंजारझाडी येथे रस्ते निर्मितीची शृंखला उभी राहिली. संपूर्ण साक्री तालुक्यातील प्रत्येक गावात आज रस्ते पोहोचले याचं श्रेय निश्चितपणे ताईंचं आहे. मतदारसंघात विजेची समस्या निर्माण होत होती, त्यामुळे नागरिकांना भारनियमनाला तोंड द्यावं लागत होतं आणि अंधाराचा सामना करावा लागत होता. त्यामुळेच पिंपळनेर येथे एकशे बत्तीस तेहतीस केव्ही मोठे विद्युत उपकेंद्र व मतदारसंघातील अनेक गटात तेहतीस अकरा केव्ही पाच व दहा मेगावॅटचे विद्युत उपकेंद्र ब्राह्मवेल, उमरफाटा, धाडणे, टिटाणे, वासखेडी, शेवाळी या ठिकाणी नवीन विद्युत उपकेंद्र निर्माण करून अनेक गावे, वाडे, पाडे, खेडे प्रकाशमान केली. त्यामुळे सामान्य लोकांचे जीवनमान प्रकाशमय झाले. गावच्या विकासाचा मूलभूत अंग असलेल्या ग्रामपंचायत भवन व ग्रामपंचायत कार्यालय मतदारसंघातील अनेक गावांमध्ये अस्तित्वात नसल्याने मतदारसंघातील साक्री तालुक्यातील अनेक गावांमध्ये बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यात आली. त्याचप्रमाणे मतदारसंघातील अनेक गावांमध्ये विविध समाज घटकांच्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विविध सामाजिक सभागृह बांधण्यात आले. वाढत्या लोकसंख्येचा आलेख लक्षात घेता मतदारसंघातील पिंपळनेर शहराला नगर परिषदेचा दर्जा देण्याची मागणी करून पिंपळनेर येथे नगर परिषदेची निर्मिती करण्यात महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. वीस वर्षांपासून मागासलेल्या साक्री मतदारसंघाला मंजुळाताईंच्या रूपाने विकासरूपी भगीरथ मिळाला असून त्यांच्या प्रयत्नाने मतदारसंघात विकासाची गंगा वाहत आहे. येणाऱ्या काळात महाविकासाचा हा अश्वमेध याच ताकदीने आणि जोमाने पुढे जात राहील हा विश्वास मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाला वाटत आहे. खऱ्या अर्थाने हीच मंजुळाताई गावित यांच्या कामाची पोचपावती आहे.